तर बघा मैत्रिणींनो, आता हळूहळू बाहेर ऊन वाढायला लागलं आहे. अशा आता रखरखत्या उन्हात आपली मुलं शाळेत जातात, घरातली मंडळी ऑफिसला जातात आणि आपणसुद्धा गॅसपुढे बराच वेळ उभं असतो. त्यामुळे सर्वांनाच दुपारी थंड काहीतरी प्यावंसं वाटतं की नाही? तर मग पटकन होणारं सरबत आपण करतो. पण लस्सी, आईस्क्रीम कुणाला आवडत नाही बरं? मग आपण ही झटपट होणारी लस्सी आज आपण पाहणार आहोत. आपण जर आदल्या दिवशी दही लावलं तर पाचच मिनटात आपली लस्सी तयार होते आणि घरातल्या साहित्यात मार्केटसारखी पण स्वच्छ हेल्दी लस्सी खावी की प्यावी अशी घट्ट लस्सी कशी बनवायची ती आज आपण पाहणार आहोत. तर ही जी लस्सी आहे अतिशय घट्ट आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. तर आता चला मग सुरू करूयात ही लस्सी कशी बनवायची ती. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा बघा मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे आणि एक ग्लासभर दूध घेतलेलं आहे मी. तर आता तुमच्याकडे कोणतंही जे दूध असेल, म्हशीचं पण मात्र, तर ते दूध तुम्ही घेऊ शकता. तर मी सकाळी हे तापवलेलं होतं, तर त्याची साय पण आणि दूध पण मी हे आता तापायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही कच्चं दूध न तापवता दूध घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा मग तापवलेलं असेल तरीसुद्धा चालेल, पण मी तापवलेलं दूध साईसकट घेतलेलं आहे. तर एक ग्लास म्हणजे तीनशे एम एल दूध आहे हे. तर आता हे आपण एकदा तापवून घेऊयात पुन्हा एकदा, म्हणजे जी साय आहे ती पण त्यामध्ये जराशी मेल्ट होते. तर आता चांगली उकळी आणायची, म्हणजे एकदा उतू येतं आणि उतू आल्यानंतर पुन्हा चमच्याने हलवून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिट जरासं उकळवून घ्यायचं आहे. असं हलवून हलवून आपल्याला हे दूध चांगलं उकळवून घ्यायचं आहे. तर बघा आता चांगली उकळी आणली आली की आपण गॅस बंद करायचा आहे आणि आता हे दूध आपण थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर आता हे दूध जे आहे, तर बघा आता मी गॅस बंद करते आणि आता आपले हे दूध आपण थंड व्हायला ठेवून देऊयात. तर आता चमच्याने हलवून हलवून आपण लवकर गार होण्यासाठी चमच्याने हलवूयात. तर लवकर थंड होण्यासाठी जर तुम्हाला थंड गार पाण्यामध्ये जर ठेवायचं असेल तर तुम्ही गार पाण्यामध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजे पटकन थंड होईल. तर असंच चमच्याने हलवून मी थंड करून घेते. तर बघा आता हे दूध आपलं चांगलं थंड झालेलं आहे. थंड म्हणजे अगदी कोमट करायचं आहे, जास्तही थंड करायचं नाही किंवा जास्त गरमही ठेवायचं नाही. आपण हात स्वच्छ धुवून बोट बुडवून बघायचं आहे, त्यामध्ये आपल्या हाताला अगदी हलकंसर गरम लागेल असं हे दूध आपल्याला लागणार आहे. तर जास्त चटका बसेल असं पण नको किंवा जास्त थंड झालेलं पण दूध नाही आहे. तर आता अगदी कोमट दुधामध्ये आपल्याला हे दही लावायचं आहे. तर बघा आता आपण पसरट भांडं घेतलेलं आहे. पसरट भांड्यामध्ये लवकर आणि छान असं घट्ट दही लागतं. तर आता मी दुधाच्या मापाने एक छोटीशी खोलगट अशी प्लेट घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण आता हे दही लावणार आहोत.
तुमचं जर दूध जास्त असेल तर मोठी तुम्ही एखादी खोलगट थाळी घेऊ शकता, असं पसरट भांडच घ्या मात्र. आता त्यामध्ये आपण लावणार आहोत दही, म्हणजेच विरजण घेऊन आता दही लावायचं आहे. तर आता घरातलंच माझ्याकडे दही आहे, तर दोन चमचे मी दही घेतलेलं आहे आणि या प्लेटला सगळीकडून मी आता हे दही लावून घेते. आता हे जे दही आहे जास्त आंबट नाही, अगदी ताजं दही आहे, त्यामुळे जास्त काही आंबट होणार नाही हे दही. आता त्यामध्ये हे दूध आपण टाकायचं आहे. तर बघा आता पूर्ण ही प्लेट भरलेली आहे गच्च आणि चमच्याने आता सगळीकडून एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे सगळ्या दुधाला हे विरजण लागतं आणि मस्त सकाळपर्यंत हे दूध म्हणजे चांगलं दही बनतं. तर सगळीकडून आपण हलवून घेऊयात. तर हे जे मस्त दही जे आपलं होतं, आपण घट्ट होण्यासाठी दुसरी काहीच घातलेलं नाही आहे. अशाच पद्धतीने आपण ठेवलं तर आपलं दही खूप मस्त होणार आहे. तर आता यावरती मी प्लेट ठेवते आणि रात्रभरासाठी आपण मस्त झाकून ठेवणार आहोत. आणि रात्रभर म्हणजे सात ते आठ तासात हे दही आपलं तयार होतं. तर तुम्ही बघू शकता मी झाकलेलं जे हे प्लेट आहे, तर मी हा जो पॅन आहे त्यामध्ये ठेवलं होतं आणि त्यावरती झाकण लावून उबदार जागेवर म्हणजे गरम जागेवरती हे रात्रभर ठेवलेलं होतं. तर अशा प्रकारे आपलं दही हे तयार झालेलं आहे. बघू शकताय मस्त असं घट्टसर दही तयार झालं आहे. आता त्याच्यावरची जी साय आहे हलक्या हाताने आपण अगदी चमच्याने काढून घेऊयात, म्हणजे आपल्याला लस्सी न खाताना नंतर ग्लासवरती टाकायला उपयोगाला येईल. आता हे मी वाटीत काढून घेते. तर आता बघू शकताय तुम्ही मस्त घट्ट असं दही लागलेलं आहे आपलं. हे बघा एकदम छान वड्या पडतात आहेत. आपलं जे खरवस जसं असतं तशाच पद्धतीने हे दही लागलेलं आहे. तर आता दह्याचा आपण मी एक नंतर व्हिडिओ अपलोड करणारच आहे, दही कसं लावायचं ते. तर बघा अगदी घट्टसर, अजिबात त्यामध्ये पाणी नाही आहे. अगदी जवळून तुम्हाला दाखवते, अजिबात पाणी नाही आहे त्यामध्ये. मस्त असं आपलं दही लागलेलं आहे, म्हणजेच आपली जी लस्सी आहे अगदी घट्ट होणार आहे. तर आता हे सगळं आपण आता एका तांब्यामध्ये काढायचं आहे. तांब्यामध्ये का तर आपण जे रवीने हलवणार आहोत तर त्याचं अजिबात बाहेर उडणार नाही म्हणून आपण हे तांब्या घेतला आहे. तुमचं जर दही जास्त असेल तर असंच उंच काहीतरी भांडं घ्या, म्हणजे रवीने हलवताना आपलं बाहेर शिंतोडे उडणार नाही. तर आता हे तांब्यामध्ये आपण काढून घेतलं आहे. आता ही पिठी साखर आहे, आपलं दही जसं आंबट असेल त्यानुसार तुम्ही पिठी साखर घालू शकता. तर आता मी दोन चमचे पिठी साखर घातली आणि पाव चमचा आपण साखरेमध्ये मी बारीक केलेली वेलदोडे पावडर टाकलेली आहे. आपण फक्त फ्लेवरसाठी एवढंच घालायचं आहे, त्यामुळे आपली जी लस्सी आहे अगदी सिंपल आणि छान होणार आहे. आता त्यामध्ये मी टाकलेत आईस क्यूब. तर बर्फाचे मी दोन ते तीन खडे टाकलेले आहेत. तर जसं जसं तुम्हाला घट्ट वाटेल तसं तसं तुम्ही थोडेफार बर्फाचे खडे तुम्ही नंतर वाढवू शकता. आता घरामध्ये प्रत्येकाच्या घरात वरण हटण्यासाठी ही रवी असतेच, त्यामुळे रवीनेच तुम्ही हटून घ्या, म्हणजे मस्त अशी ही लस्सी घट्ट दाटसर होते. तर आता एकसारखं दोन ते तीन मिनिट आपण हे चांगलं फेटून घ्यायचं आहे रवीने. आता रवी जर नसेल तर तुम्ही विस्करच्या साह्याने फेटून घ्या किंवा तुम्हाला तुमच्याकडे बीटर असेल तर बीटरने तुम्ही फेटून घ्या, हँड मिक्सर असेल तर त्यानेही तुम्ही फेटलं तरी चालेल. तर आता जसं जसं तुम्हाला दाटसर वाटत असेल लस्सी तसं तसं तुम्ही त्यामध्ये बर्फाचे खडे किंवा तुम्ही जर दही आंबट असेल तर तुम्ही दूधसुद्धा त्यामध्ये थंड दूध घालू शकता किंवा थोडंसं पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. तर पिण्यासारखं जर लस्सी करायची असेल तर तुम्ही थोडीशी पातळसर केली तरीसुद्धा चालेल किंवा दाटसर ठेवायची असेल तर जास्त तुम्ही मग काही घालू नका. तर अशा पद्धतीने बघा मी थोडेफार बर्फाचे खडे पुन्हा वाढवलेले होते त्यामध्ये. तर अशा प्रकारची आपली ही लस्सी बघा तयार झालेली आहे, अगदी दाटसर आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता साखरेचं प्रमाण तुमच्या गोड जसं खाणार असाल, जसं आवडत असेल त्यानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता ही लस्सी तयार झालेली आहे, आपण आता ग्लासमध्ये सर्व करूया. तर आता यामध्ये आपण सगळी लस्सी टाकलेली आहे ग्लासमध्ये आणि आपण जी वाटीत काढून घेतलेली दह्यावरची जी साय होती ती त्यावरती टाकायची आणि मस्त अशी आपली ही थंडगार अशी लस्सी तयार झालेली आहे. तर ही लस्सी पाहून तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की ही लस्सी खावी की प्यावी. इतकी दाटसर घट्टसर ही लस्सी आपली तयार झालेली आहे. तर ही सिंपल अशी आपण ही लस्सी तयार केलेली आहे. आता तुम्हाला मार्केटसारखी जर वेगवेगळ्या फ्लेवरची लस्सी, वेगवेगळ्या चवीची लस्सी जर करायची असेल घरी तर तुम्ही यामध्येच वेगवेगळ्या फळांचे क्रश तुम्ही टाकू शकता, त्यामध्ये इसेन्स टाकू शकता, म्हणजे वेगवेगळे आपल्या फ्लेवरचे आपण लस्सी घरी करून एन्जॉय करू शकतो. तर तुम्हाला ह्या लस्सीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा, कारण आपले जे रोजचे व्हिडिओ अपलोड जे होतात ते तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.